हॅलो, हाय, नमस्ते. मी Pratiksha, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आयुष्यात तुम्हाला सुखी व्हायचं आहे ना, तर एका गोष्टीपासून लांब राहा. आयुष्यात तुम्हाला सुखी व्हायचं आहे, जे काही तुमचे स्वप्न आहे, जे काही तुमचे ध्येय आहे, जे काही तुम्हाला सक्सेस पाहिजे आहे, तर हे एकदा नक्की करून बघा, याचा तुम्हाला फायदा होणार. जसं की तुम्हाला मला बरेच मेसेजेस आले आहे की आम्हाला पण यूट्यूबमध्ये यायचं आहे, पण आम्हाला भीती वाटते. आता कशाची भीती वाटते हे मला कळलं आहे. जसं की तुम्ही व्हिडिओ वगैरे बनवता तर आमचे व्हिडिओ बघून लोक काय बोलतील, नातेवाईक काय बोलतील, शेजारी पाजारी काय बोलतील, मित्रपरिवार काय बोलतील, या गोष्टीची भीती वाटते. तुम्ही लोकांना घाबरून काही करण्याचा प्रयत्न नाही करत आहे. जसं की बघा, आता जसं लोकांना घाबरून तुम्ही करत नाही आहे, पण तुम्ही तुमच्या घरचं जे काही म्हणजे कमी पडलं तर लोक आपल्या घरी करायला येत नाही, आपलं आपल्यालाच करावं लागतो. म्हणून लोकांचा विचार नाही करावा लागतो, जे स्वतःच्या मनाला पटतं ते करायचं असतं. जसं की तुम्ही लोकांचं भरपूर, हल्ली काय झालेलं आहे की तुम्ही लोकांचं भरपूर टेन्शन घेता आणि स्वतःचा विचार करत नाही. बरेचदा तुम्हाला असं वाटते की आपण हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, आपण हे काम केलं तर आपल्याला म्हणजे थोडे चांगलं आपलं स्वप्न पूर्ण करू शकतो, त्याच्यानंतर ते काम केलं तर आपण स्वप्न पूर्ण करू शकतो आपले, असे बरेच विचार तुमच्या मनात येतात. पण तुम्हाला कोणी भेटतं किंवा तुम्हाला कॉल येतं तर तुम्ही त्या स्वप्नांना तुमचा फुल स्टॉप लावून देता. आणि तुम्ही ज्या म्हणजे आता कोणी आलं तर तुम्ही त्यांच्याशी बोलत असता, त्यांचे विचार ऐकू म्हणजे त्यांचे विचार ऐकता, कोणी कॉलवर बोलत असेल तर तुम्ही त्यांच्या गोष्टी ऐकता, मग तुमच्या या गोष्टी चालू असतात. तुम्ही तुमच्या स्वप्नांकडे तिथे फुल स्टॉप लावून दिलं, पण तुम्ही त्यांच्या गोष्टी ऐकण्यात, तुम्ही त्यांच्यासोबत बोलण्यात म्हणजे एकदम बिझी होऊन जाता. मग काय असतो की त्या जेवढा तुम्ही तिथे वेळ दिला त्या गोष्टीचा तुमच्या याच्यामध्ये काही उपयोग होणार नाही आहे, तुमच्या आयुष्यात एक रुपयाचाही त्याचा उपयोग होणार नाही. पण तुम्ही स्वतःच्या स्वप्नांचं पूर्ण करण्याचा विचार केला आणि मी काय करू शकते याचा विचार केला तर तुम्ही नक्की सुखी व्हाल. जसं की आता बरेच लोक हा विचार करतात की नाही, लोक काय म्हणतील, मी हे क मी जसं आता कुठे जॉब करते, मी आता यूट्यूबला व्हिडिओ टाकले तर लोक म्हणतील हे असे व्हिडिओ टाकते, त्याच्यानंतर भरपूरसे लोक बोलतात, नावं ठेवतील तुम्हाला, असं असते. जे लोक वाईट बोलतात त्यांना त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, जे आपल्याला चांगले बोलतात त्यांच्याकडे लक्ष द्या. जसं की आता एखाद्या स्त्रीला ड्रेसही घालायचा असेल तर ते लोकांचा विचार करतात की नाही, मी हा ड्रेस घातला तर लोक मला काय बोलतील, शेजारी पाजारी काय बोलतील, मी शॉर्ट स्कर्ट घातलं तर मला शेजारी पाजारी काय बोलतील, तर मी घालू की नको घालू. मग तुम्ही त्या लोकांचा विचार करून नाही घालणार, तुम्हाला तुमच्या तुमचं मन मारून तुम्ही जगता. तर हां, नक्की तुम्ही असं करू नका. तुम्हाला तुमच्या मनाला जे वाटते, तुम्हाला जे वाटते, जे पटते तेच तुम्ही करा. किंवा आता कोणते लेडीज कधी जॉब नाही केलेला आहे, मी आता फर्स्ट टाइम जॉब करत आहे, तर तेही विचार करतात की मी आजपर्यंत कधी जॉब केला नाही आहे, मग आत्ता जॉब करणार तर लोकं काय बोलतील मला.
की आतापर्यंत काही केलं नाही आणि आत्ता जेव्हा म्हणजे जॉब करायची वेळ होती तेव्हा काही केलं नाही आणि आत्ता जॉब करत आहे असा विचार करता. तर मग करू की नाही करू असा विचार करतात. पण लोक बघा, तुम्ही चांगलंही काम केलं तरी लोक वाईटच बोलतात आणि वाईटही काम केलं तरी लोक वाईटच बोलतात. जसं की आता तुमच्या घरी तुम्ही जर घरी राहत असेल, तुम्ही काय बोलतात लोक की चार भांडी घासते, चार पोळ्या करते आणि दिवसभर आराम करते. आणि हेच तुम्ही जॉब करत असेल तर काय बोलतात, घरचे कामही करते, जॉबही करते, नुसतं पैशाच्या मागे फिरते, हिला थोडासाही आराम नाही, नुसते पैसा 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 करत फिरते, असंही बोलतात लोक. म्हणून लोकांकडे लक्ष नाही द्यावं लागत. आपल्याला जे पटतं आणि आपल्याला जे वाटतं तेच करायचं. आणि कसं आहे, आज आजकाल तरी हल्ली जास्तीत जास्त लोकांना घाबरूनच काही स्त्रिया काही काम करायला मागे पुढे बघतात. नाही, लोक असं बोलतील, लोक तसं बोलतील. तुम्ही चांगलंही काम केलं तर लोक वाईटच बोलतील, वाईटही काम केलं तरी लोक वाईटच बोलतील. घरच्यांचा आपल्याला सपोर्ट, आपण जर वाईट काम करत नाही आहे तर घरचे लोक नेहमी आपल्याला सपोर्ट करणार. त्याच नंतर की जेही तुम्हाला पाठीमागे खेचतात त्यांच्यापासून जो जास्तीत जास्त लांब राहण्याचा प्रयत्न करा. जेही तुम्हाला अडीअडचणीत मदत करत आहे, जेही तुम्हाला तुमची मदत करत आहे, तुम्हाला सपोर्ट करत आहे, त्यांना मात्र नक्की नका सोडा, कारण त्यांची साथ तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला कधीही मदतीची गरज असणार तर ते तुमच्यासोबत राहणार. आणि जे लोक तुम्हाला पाठीमागे खेचतात ते तुम्हाला नेहमी पाठीमागे खेचण्याचाच प्रयत्न करणार. जसं की जे तुम्हाला पाठीमागे खेचतात, काही दिवसांनी काय होतं की ते समोर निघून जातात आणि तुम्ही पाठीमागे राहतात. मग तुम्ही काय विचार करता की आपण त्यावेळेस हे काम केलं असतं तर आज आपणही समोर असतो. मग तुम्ही हा पश्चाताप करत राहता की तेव्हा आपण हे केलं असतं तर चांगलं झालं असतं आणि आता आपण पश्चातापशिवाय काहीच नाही करू शकत. आणि जसंच आपण पाठीमागे राहिलो, जे आपल्याला अडीअडचणीला मदत करत होते आणि जे आपल्याला सपोर्ट करते ते व्यक्ती काय बोलतात की काही होत नाही, तू तेव्हा काही केलं नाही तर तू आत्ता कर. तर काय होतं की ते लोक आपल्याला हात देतात आणि तुला म्हणतात तुला जे काही ज्याही काही याची गोष्टीची मदत लागणार तर मला सांग, मी करते ती मदत. तुमच्या अडीअडचणीत तेच लोक तुम्हाला आजच्या जगात तर तुम्हाला असं किंचितच व्यक्ती मिळेल की जो तुमची हेल्प करणार, तुमची मदत करणार, दुसरं कोणीही करत नाही. जास्तीत जास्त लोक तुम्हाला मागे खेचण्याचाच प्रयत्न करतात. शेजारी पाजारी सोडा, पण आपलेच लोक आपल्याला मागे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात, ते आपल्याला कधी समोर जाऊ देत नाही. म्हणून तुम्ही स्वतःच्या मनाचा विचार करा, स्वतःच्या घरच्यांचा सपोर्ट तुम्हाला नेहमीच राहणार. लोकांचा विचार करून तुम्ही मागेच राहू नका. लोक आजही नावं ठेवतात आणि उद्याही ते नावच ठेवणार. म्हणून लोकांचा विचार न करता तुम्ही फक्त स्वतःचा विचार करा आणि स्वतःचा विचार करा तेव्हाच तुम्ही सुखी राहाल.
तसंच जसं आता कोणत्या मैत्रिणी म्हणजे आता तुमची मैत्रीण आली आहे, जे काही आहे, तर त्यांचं भांडण झालं असेल ते दुसऱ्या मैत्रिणीसोबत, तर ते काय होते, ते तुमच्याकडे आली, तुम्हाला सांगितलं, तुम्ही त्यांच्याशी बोलले, तुम्ही त्यांचं सांत्वन केलं, गेले त्याच्यामध्ये एक दोन दिवस. काय होतं की मग दहा दिवसानंतर त्या दोघी तर बोलत आहे, पण तुम्ही तुम्हाला असं वाटेल की अरे त्यावेळेस मी हिला समजवलं, माझा फुकटचा वेळ गेला आणि आता काय जसं म्हणजे जसं अगोदर चाललं होतं तसंच चालू आहे. तर कसं तेव्हा तुम्हाला वाटेल की नाही आपला टाईम वेस्ट झाला त्यामध्ये. तर कसं आहे की आपण जेवढं जास्तीत जास्त म्हणजे जे आपल्याला पाठीमागे खेचतात त्यांच्यापासून लांब राहू तेवढं जास्त आपण सुखी राहू. जेही म्हणजे जे आपल्याला मदत करतात, अडीअडचणीमध्ये आपली मदत करतात, त्याच लोकांची साथ नेहमी ठेवा आणि त्याच व्यक्तीसोबत नेहमी राहा आणि तेव्हाच तुम्ही आयुष्यात सुखी होणार, नाही तर तुम्ही नेहमीच मागे राहाल. तुमचे स्वप्न कधी तुम्ही पूर्ण करणार नाही. जसं मी माझ्याबद्दल सांगायचं बोललं तर माझ्या कॉन्टॅक्टमध्ये भरपूर लोकं होते आणि माझ्या संपर्कातही भरपूर लोकं होते की मला जेव्हा जॉबची गरज होती, मी म्हणजे वर्क फ्रॉम होम जॉब शोधत होती. मला लहान मुली होत्या, तर मी बाहेर जाऊन जॉब नाही करू शकत होती. तर काय होतं की मी बरेच लोकांना विचारलं, माझ्या कॉन्टॅक्टमध्येही बरेच लोकं होते, पण मला तेव्हा कोणीच सपोर्ट केला नाही. ते काय बोलले की नाही, वर्क फ्रॉम होम जॉब मिळत नाही. पण मी कोणाचं वाईट केलं नाही तर माझ्याही सोबत कधी वाईट झालं नाही. मला मिळाला वर्क फ्रॉम होम जॉब आणि मी केला पण. आणि मी आत्ता माझं यूट्यूब चॅनल ओपन केलं, हेच की मी स्वतःचा विचार करून केला आहे. लोकं काय म्हणतील, आपले नातेवाईक काय म्हणतील याचा मी विचार कर करत नाही. म्हणून मी आज सुखी आहे. आणि तुम्हालाही हे म्हणजे जे माझ्या बाबतीत जे झालेलं आहे मला असं वाटलं की तुमच्याशी शेअर करू या तुम्हाला दोन गोष्टी सांगू याबद्दल, त्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओमध्ये माझी काही चुकी झाली असेल तर मला माफ करा.